आजच्या सॉर्टमधील प्रश्नवरती दिला आहे, 500 मीटर लांबीची आगगाडी ताशी 60 किलोमीटर वेगाने धावते, तर तिला 700 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल? गाडीचा वेग किती? गाडीचा वेग प्रश्नावरती बघा, गाडीचा वेग किती? 60 प्रति तास. गाडीची लांबी किती? 500 मीटर प्लस पुलाची लांबी किती? 700 मीटर. मग या दोन्हीची बेरीज करायची, किती आले? 7 आणि 5 12, 1200 मीटर. एका तासामध्ये सेकंद किती असतात? 3600 म्हणजे 3600. हे अंतर कशामध्ये? मीटरमध्ये. मग आपला हे कशामध्ये? किलोमीटरमध्ये. मग ह्याला मीटरमध्ये आणण्यासाठी 1000 गुणायचे. मग 1000 गुणल्यास किती झालं? 60,000. मग 60,000ला 3600, तर 1200ला किती? तिरकस गुणाकार, 1200 गुणिले 3600 भागिले 60,000. हे शून्य कटला, हे शून्य कटला, हे शून्य, हे शून्य, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. आता काय? 6 1 6, 6 6 36, 12 सकून 72. किती राहिलं? 72 सेकंद. पर्याय नंबर 3. हे कशात आलं आहे? सेकंदामध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.